नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपले जे काही दोन हजार चोवीस येणार आहे ते दोन हजार चोवीसमध्ये एकूण सार्वजनिक सुट्ट्या ह्या किती असणार आहेत, कोणकोणत्या दिवशी असणार आहे, कुठला वार असणार आहे, याबद्दलची सर्व अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन जी आर, नवीन नवीन अपडेट हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट पाहूयात. सर्व सुट्ट्या जे काही असणार आहेत त्या सर्व आपण समजून घेऊयात. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग एक मध्य उपविभाग. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग म्हणजेच ह्या जे काही सुट्ट्या असतात आपल्या सार्वजनिक सुट्ट्या या सामान्य प्रशासन विभागा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की अधिसूचना सार्वजनिक सुट्ट्या दोन हजार चोवीस. चला तर आपण जे काही सुट्ट्या असणार आहेत त्या सर्व पाहूयात. चला तर जराही वेळ न घालवता आपण डायरेक्टली जे काही सुट्ट्या असणार आहेत त्याच पाहूयात. सार्वजनिक सुट्ट्या, त्यामध्ये सर्वात पहिली जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि या दिवशी जो काही वार असणार आहे तो म्हणजे की शुक्रवार असणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जयंती एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी जो काही वार असणार आहे मित्रांनो तो म्हणजे की सोमवार या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर महाशिवरात्री आठ मार्च दोन हजार चोवीस त्या दिवशी जो काही वार असणार आहे तो म्हणजे की शुक्रवार असणार आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाची जी काही सुट्टी मिळणार आहे ती म्हणजे की होळीची, त्यामधला जो काही दुसरा दिवस असतो रंगपंचमीचा त्या दिवशीची सुट्टी असणार आहे, ती येणार आहे म्हणजे की पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी येणार आहे आणि त्या दिवशी जो काही वार असणार आहे तो म्हणजे की सोमवार हा असणार आहे. त्यानंतर पाचवी जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की गुड फ्रायडेची, त्या दिवशी जी काही तारीख असणार आहे ती म्हणजे की एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस ही असणार आहे आणि जो काही वार या ठिकाणी येणार आहे तो म्हणजे की शुक्रवार ह्या त्या ठिका त्या दिवशी असणार आहे. यानंतरची जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की गुढीपाडव्याची, ती असणार आहे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ही असणार आहे आणि वार हा मंगळवार त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर रमजान ईद अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि वार जो काही येणार आहे तो म्हणजे की गुरुवार या ठिकाणी असणार आहे. यानंतरची जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, ती असणार आहे चौदा एप्रिल दोन हजार चोवीस. त्या दिवशी वार जो काही असणार आहे तो म्हणजे की रविवार हा त्या दिवशी येणार आहे. त्यानंतरची नवव्या क्रमांकाची जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की रामनवमीची असणार आहे, ती असणार आहे सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि वार जो काही असणार आहे तो बुधवार हा त्या ठिकाणी असणार आहे. आणि यानंतर जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की महावीर जन्म कल्याण आणि ही जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ही असणार आहे आणि वार त्या ठिकाणी येणार आहे रविवार. यानंतर महाराष्ट्र दिनाची आपल्याला सुट्टी असणार आहे ती म्हणजे की एक मे दोन हजार चोवीस रोजी आणि वार जो काही असणार आहे तो म्हणजे की बुधवार हा त्या ठिकाणी येणार आहे. यानंतरची जी काही सुट्टी आहे बाराव्या क्रमांकाची ती म्हणजे की बुद्ध पौर्णिमाची सुट्टी असणार आहे तेरा मे दोन हजार चोवीस रोजी आणि वार जो काही असणार आहे तो म्हणजे की गुरुवार या ठिकाणी येणार आहे.
यानंतरची जी काही सुट्टी असणार आहे मित्रांनो ती म्हणजे की बकरी ईदची सुट्टी असणार आहे. तिचा जो काही दिनांक आहे तो म्हणजे की सतरा जून दोन हजार चोवीस हा असणार आहे आणि वार जो काही असणार आहे तो म्हणजे की सोमवार या ठिकाणी येणार आहे. यानंतरची जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की मोहरम सतरा जुलै दोन हजार चोवीसला असणार आहे आणि याचा जो काही वार असणार आहे तो म्हणजे की बुधवार या ठिकाणी येणार आहे. यानंतरची जी काही सुट्टी आहे ती म्हणजे की पंधराव्या क्रमांकाची स्वातंत्र्य दिन, यालाच आपण गणतंत्र दिवसही म्हणत असतो आणि याचा जो काही तारीख जी काही असते याची ती तर ठरलेलीच असते, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही असणार आहे आणि वार जो काही येणार आहे या दिवशी तो म्हणजे की गुरुवार हा येणार आहे. यानंतर जो काही सुट्टीचा दिवस असणार आहे तो म्हणजे की पारशी नववर्ष दिवस आणि हा जो काही आहे मित्रांनो तोही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच येणार आहे. वार गुरुवार असणार आहे. म्हणजे की मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही जी काही एक सुट्टी आहे तुमची ही त्या ठिकाणी लॅप्स झालेली आहे. एकाच दिवशी दोन सुट्ट्या या आलेल्या आहे. यानंतरची जी काही आहे सतराव्या क्रमांकाला ती म्हणजे की गणेश चतुर्थीची सुट्टी असणार आहे. ती असणार आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि वार हा त्या ठिकाणी शनिवार हा येणार आहे. यानंतरची जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की ईद ए मिलाद ही जी काही असणार आहे ती सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ही असणार आहे आणि या दिवशी वार जो काही येणार आहे तो म्हणजे की सोमवार हा येणार आहे. चला तर राहिलेल्या आणखी सुट्ट्याही आपण पाहूयात, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर जराही वेळ न घालवता आपण समोरील सुट्ट्याही समजून घेऊयात. यानंतरची जी काही सुट्टी येणार आहे मित्रांनो ती म्हणजे की महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आणि या दिवशी जो काही वार असणार आहे मित्रांनो तो म्हणजे की बुधवार हा त्या ठिकाणी असणार आहे. यानंतर जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की दसरा. दसरा हा बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हा येणार आहे आणि आणि वार हा जो काही असणार आहे तो म्हणजे की शनिवार हा त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर दिवाळी अमावस्या लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन ही जे काही येणार आहे त्याचा जो काही दिनांक असणार आहे तो म्हणजे की एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस हा त्या ठिकाणी असणार आहे आणि वार जो काही असणार आहे तो म्हणजे की शुक्रवार हा त्या ठिकाणी येणार आहे. यानंतरची जी काही सुट्टी असणार आहे ती पण म्हणजे दिवाळीचीच असणार आहे आणि ती म्हणजे की बलिप्रतिपदा ती जी काही असणार आहे ती दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ही असणार आहे आणि त्याचा जो काही वार असणार आहे तो म्हणजे की शनिवार हा त्या ठिकाणी येणार आहे. आणि यानंतरची जी काही सुट्टी आहे तेवीसव्या क्रमांकाची ती म्हणजे की गुरु नानक जयंती पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ही असणार आहे आणि त्याचा जो काही वार असणार आहे तो म्हणजे की शुक्रवार हा त्या ठिकाणी येणार आहे. यानंतरची जी काही सुट्टी असणार आहे चोवीसव्या क्रमांकाची ती म्हणजे की क्रिसमसची असणार आहे आणि आणि क्रिसमसचा जो काही दिनांक असणार आहे मित्रांनो तो म्हणजे की पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा असणार आहे. आणि वार जो काही येणार आहे या ठिकाणी तो म्हणजे की बुधवार हा या ठिकाणी येणार आहे. तर असे जे काही एकूण ज्या काही सुट्ट्या असणार आहे दोन हजार चोवीसमध्ये त्या एकूण चोवीस सुट्ट्या या सार्वजनिक सुट्ट्या या तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. आणि आणखी खाली काही माहिती आहे ती आपण जाणून घेऊया, तीही अगदी महत्त्वाची अपडेट आहे तुमच्यासाठी, तर व्हिडिओ हा स्किप करू नका. चला तर पुढील संपूर्ण माहिती आपण पाहूयात. आणि मित्रांनो आताची जी काही आपण सुट्टी ही जी काही पाहणार आहोत ती फक्त बँकांसाठीही या ठिकाणी असणार आहे. खालील सुट्टी बँकांसाठी मर्यादित आहे. सदरहू सुट्टी शासकीय कार्यालयासाठी लागू नाही. म्हणजे ही जी काही सुट्टी असणार आहे खालची शासकीय कार्यालयासाठी लागू राहणार नाही. ती म्हणजे की बँकांना आपले वार्षिक लेखे पूर्ण करता येण्यासाठी एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ही असणार आहे. आणि तिचा जो काही वार येणार आहे मित्रांनो तो म्हणजे की सोमवार या ठिकाणी तो येणार आहे. चला तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट जी काही आहे सुट्ट्यांबद्दलची दोन हजार चोवीसमधील ही सर्व तुम्हाला समजलीच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो याबद्दलची जर का पी डी एफ तुम्हाला जर का हवी असेल तर आपली जी काही टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही संपूर्ण पी डी एफ तुम्ही ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.